shree swami samrth. आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. याचा अर्थ असा होतो, हाताच्या टोकावर म्हणजेच बोटावर लक्ष्मी असते, हाताच्या मुळाशी मनगटालगत सरस्वती असते, तळहाताच्या मध्यांवर श्री गोविंद असतो. म्हणून सकाळी तळव्याचे दर्शन अवश्य घ्यावे. मुख्य दरवाजा उंबरठा असणे आवश्यक असते. एक स्वच्छ मोठी बाटली घेऊन त्या बाटलीत शुद्ध पाणी भरावे. त्यात गोमूत्र, कापूर, हिंग पावडर, वावडिंग पावडर सर्व मिळून मोठे 2 चमचे टाकावेत. हे बाटलीतील पाणी संडास बाथरूम सोडून सर्व घरात सकाळ संध्याकाळ सोपडावे. हा प्रयोग 45 दिवस करावा. लक्ष्मी साधना होण्यासाठी पौर्णिमेच्या रात्री आंघोळ करून रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी चंद्राकडे पाहून गायत्री मंत्र 12 वेळा म्हणून कोणाशीही न बोलता झोपी जावे. जर बोलण्याचा प्रसंग आला तर बोलल्यानंतर पुन्हा हातपाय धुवून पुन्हा चंद्रबिंबाकडे पाहून गायत्री मंत्र 12 वेळा जपावा. गायत्री मंत्र सर्वांनाच माहीत आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो यो न प्रचोदयात्. दसऱ्याच्या दिवशी एखाद्या गर्भश्रीमंत व चरित्रवान व्यक्तीने दिलेली आपट्याची पाने चांदीच्या अगर पितळेच्या डब्बीत ठेवून ती देवापाशी ठेवावी. अशा तऱ्हेने मिळालेली आपट्याची पाने ही धन देणारी असतात. हा प्रयोग सर्वांनी करावा. आपल्या सर्वांसाठी अत्यंत लाभदायक आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये श्रीमंती येते, आपल्याला दुःखांना सामना करावा लागत नाही. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच खेचला जातो, शाश्वत सत्य आहे. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायाने स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर घरात शंख न विसरता फुंकावा. असे केल्याने आपल्या सर्व इच्छा मनातील पूर्ण होतात आणि आपल्याला यश मिळते. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. असा अनुभव अनेकांना आला आहे. म्हणून आपण सर्वांनी हा प्रयोग नक्की करावा. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगावं. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.